New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
दोघा भावांनी जुन्या वादातून धारदार कोयत्याने वार करत शेजाऱ्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात आकाश राजू सासने हा गंभीर जखमी झाला आहे. त्याला उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल केलं आहे. कोयत्याने त्याच्या डोक्यात, पाठीत, हात व पायावर गंभीर वार झाल्यानं घटनास्थळी भयानक दृश्य आढळून आलं. रक्ताचा मोठा पाट वाहत असल्याचं आणि हाताची दोन बोटे तुटून जमिनीवर पडल्याचं दिसून आलं. या प्रकरणी घटनास्थळाचा शिवाजीनगर पोलिसांनी तपास करून रेकॉर्डवरील गुन्हेगार आकिब इब्रान मुल्ला, शोहेब इब्रान मुल्ला यांच्यावर गुन्हा दाखल केला असून दोघांना अन्वेषण शाखा कोल्हापूर शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलं आहे. ही घटना रविवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मुख्य मार्गावर नदीवेस नाका आर्यचाणक्य संस्थेसमोर घडली. याबाबतची फिर्याद गजानन राजू सासने यांनी पोलिसात दिली आहे. घटनास्थळी पोलीस उपाधीक्षक रोहिणी साळुंखे यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, जखमी व दोघे संशयित भाऊ नदीवेस नाका येथे एकाच ठिकाणी राहण्यास आहेत. त्यांच्यामध्ये गेल्या चार दिवसांपूर्वी दारू पिण्याच्या किरकोळ कारणावरून वाद झाला होता. त्यावरून पुन्हा वादाची ठिणगी पडली. दोघांनी आकाश सासने याला घराच्या हाकेच्या अंतरावर गाठले. शिवीगाळ करत ठार मारण्याच्या उद्देशाने दोघांनी सासने याच्यावर हल्ला चढवला. आकिब मुल्ला याने कोयत्याने त्याच्या डोक्यात व पाठीत वार केले. त्यानंतर शोएब मुल्ला याने केलेल्या हल्ल्यात बचाव करताना त्याच्या डाव्या हाताच्या व पायाच्या पंजावर वार झाले. त्यानंतर रक्तबंबाळ अवस्थेत सासने तिथेच रस्त्यावर कोसळला. तेथून दोघे हल्लेखोर पसार झाले. गंभीर जखमी झाल्यानं घटनास्थळी रक्ताचा पाट वाहत सासने याच्या हाताची दोन बोटे तुटून पडल्याचं दिसून आलं. याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याचपूर्वी आसपासच्या नागरिकांनी जखमी सासने याला आयजम रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवलं. यावेळी हद्दीवरून गावभाग व शिवाजीनगर पोलीस ठाण्यात वाद सुरू झाल्यानं तपास थांबला. अखेर शिवाजीनगर पोलिसांनी तपास सुरू करून या प्रकरणी गुन्हा दाखल केला.